पाकामध्ये वडी जितकी चांगली शिजली जाते तितकीच वडी दोन ते तीन महिने चांगली टिकली जाते. आणि आहे ना, सर्दी खोकल्यासाठी अगदी रामबाण उपाय म्हणजे आलेपाक. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर थंडी स्पेशल आपण आज करणार आहे अगदी बाहेर मिळ मिळायचा ना आमच्या लहानपणी अगदी सेम तसाच आलेपाक घरच्या घरी कसा करायचा. रेसिपी जर म्हणाल ना, इतकी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी कोणालाही सहज जमेल इतकी सोपी आहे. पाक बनवायची जी ट्रिक सांगितली, पाक ओळखायची जी ट्रिक सांगितली ना, ती अगदी पट पटकन आणि सगळ्यांना समजणारी आहे. तर इथं ना मी अगदी पाऊण किलोला सुद्धा कमी आलं घेतले आणि हे आलं आल्याची वरची साल काढून घेतलेली आहे. जितकं आलं आहे ना नवीन असतं ना तितकीच आल्याची साल अगदी पटकन, जसं आपला बटाटा जसं आपण सोलतो अगदी सेम तशी साल निघून जाते. आणि हे आलं चांगलं पुसून घ्यायचं आहे, यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे. पाण्याचा अंश राहिला तर आल्या आला पाक आहे जो आपला तो खराब होऊ शकतो. आता इथं आल्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत, त्याच्यामुळे ना मिक्सरमध्ये वाटण्या वाटायला ना पाणी अजिबात घालावं लागत नाही. आणि इथं चांगलं असं वाटून घेतलेलं आहे मी आलं. जितकी बारीकसर पेस्ट असेल ना तितक्याच वड्या चांगल्या पडतात आणि अजिबात वडी तुटत नाही. कढई ठेवली आहे, तर इथं ही कढई ठेवली आहे ती जाड बुडाची कढई ठेवली आहे, कारण आपल्याला हा आलेपाक आल्याची जी पेस्ट आहे ती तुपावर चांगली परतून घ्यायची आहे. तर दोन चमचे पहिल्यांदा तूप घातलेलं आहे मी. जर तुम्हाला गाईचं देशी तूप भेटलं तर अगदी उत्तम आहे, जर नाही भेटलं तर आपलं रेग्युलर म्हशीचं घरचं तूप असतं ते वापरलं तरी हरकत नाही आहे. आणि हे ही जी आल्याची पेस्ट आहे ना आपल्याला तुपावर चांगली दहा ते बारा मिनटं परतून घ्यायची आहे. आणि परतत असताना ना लगेच कळतं की जी आल्याची पेस्ट आहे ना ती कितपत परतली आहे. तर ज्यांना कळाली नसेल तर त्यांना मी सांगणारच आहे, आल्याची पेस्ट अगदी परफेक्ट परतली आहे हे कसं ओळखायचं. जसं जसं आलं तुपामध्ये परतून परतून घेतो ना तसा तसा त्याचा कलर थोडासा लाईटसर होत जातो. आल्याचा पेस्ट जेव्हा करतो आपण ती हलकी पिवळसर असते आणि ज्यावेळेस आपण तुपावर परततो तर हलकी पांढरी व्हायला सुरुवात होती. तर जितकं आलं तुपावर छान असं परतून घ्याल तितकीच आप तितकाच जो आपला आलेपाक बनवतो आपण तो टिकायला चांगली मदत होती. याला अजिबात बुरशी लागत नाही किंवा कडवटपणा सुद्धा येत नाही. आणि यामध्ये जर थोडासा जरी पाण्याचा अंश राहिला, जर तुमचं आलं आल्याची जी पेस्ट आहे तुपावर जर व्यवस्थित परतून घेतली नाही आणि गडबड केली तर आलेपाक हा शंभर टक्के बिघडतो. आणि ही रेसिपी अशी आहे की थोडंसं आहे ना शांत डोक्याने करावी लागते, थोडासा सस्पेन्स ठेवावा लागतो. आता इथं पाऊण किलोला सुद्धा कमी आलं होतं म्हणून एक बाऊल भरून म्हणजे अडीचशे ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. मेजरमेंटने जर सांगायचं झालं तर. आता ही साखर आहे ना चांगली अशी परतून यामध्येच घ्यायची आहे. तर जसं जसं आपण यामध्ये साखर घालतो आणि साखर जशी जशी विरघळते तसं तसं बघा आल्याचा रंग आहे ना चेंज व्हायला सुरुवात होती आणि साखर जी आहे ती सुद्धा आहे ना साखरेचा रंग सुद्धा चेंज व्हायला सुरुवात होतो. तर तुम्हाला आहे ना सुरुवातीपासून आतापर्यंत जर परफेक्ट टायमिंग जर सांगायचं झालं ना तर परफेक्ट आहे ना पंधरा मिनिटं लागली ही रेसिपी बनवायला. पण आहे ना खरंच जे पहिल्यांदा बनवतील ना त्यांच्याकडून सुद्धा अजिबात बिघाड होणार नाही, बिघडणार नाही, इतकी छान वड्या पडतात त्याच्या. आता यामध्ये ना मी थोडासा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्यामध्ये सगळे जिन्नस असतात, जसं की काळी मिरी असते, पुदिना असतो आणि थंडीमध्ये सर्दी खोकल्यासाठी जे जे घटक आवश्यक असतात ते चाट मसाल्यामध्ये सुद्धा असतात. म्हणून अगदी एक चमचा भरून इथं चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घालायचा नाही घातला तरी हरकत नाहीये. आता इथं बघा साखरेचा रंग आणि आल्याचा रंग, आल्याची पेस्ट जी होती त्याचा कलर अगदी चेंज झालेला आहे. जोपर्यंत हे मिश्रण आहे ना पॅन सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता कडेला जी साखर चिकटली होती ती मी साखर यामध्येच मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामुळे आहे ना आलेपाक आहे ना याला बाइंडिंग यायला सुरुवात चांगली होती आणि छान असा आहे ना बघा ह्याला कलर आलेला आहे. जितकं छान हे मिश्रण परतलं जातं तितकंच आहे ना आलेपाक टिकतो सुद्धा आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. तर मी इथं साखरेचा वापर केलेला आहे, तुम्ही गुळाचा सुद्धा करू शकता. पण गुळाचा ज्यावेळेस आपण गुळाची वडी बनवतो तर काही दिवसांनी आहे ना ती वडी वडी जी असते, पाक जो असतो तो नरम पडतो. तर आपल्याला नरम नाही करायचे, जास्त दिवस टिकवायचे. आणि आलेपाक असे जिन्नस आहे जितका तोंडामध्ये घोळला जातो ना खाताना तितकाच आहे ना तोंडामध्ये त्याचा सुगंध येतो. आणि अनुशापोटी तरी आहे ना प्रत्येकाने एक आलेपाक तरी खायला खाल्लाच पाहिजे. सर्दी खोकल्यासाठी अगदी रामबाण आहे. गावाकडं तरी आहे ना आलेपाकची तरी अशी रेसिपी करतात, तुमच्याकडं कशी करतात ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. इथं बघा हे छान मी असं थापून घेतलेलं आहे आणि थापत असताना आहे ना जसं जसं हे मिश्रण थंड होतं तसं तसं आहे ना याला चिरा पडायला सुरुवात होतात. म्हणून ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. ज्यावेळेस आपण बॅटर बटर पेपरवर किंवा तुम्ही प्लेटवर जर घालणार असाल ना तर प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आणि थंड होण्या अगोदर आहे ना याला सेट करून याला चिरा पाडून घ्यायचे, त्याच्यामुळं थंड झाल्यानंतर याचे तुकडे पडत नाहीत. आता आलेपाक जो असतो तो अगदी छोटा छोटा असतो. आमच्या लहानपणी तरी आलेपाक छोटा छोटाच मिळायचा, अगदी छोट्याशा वड्या असायच्या. तर तशाच वड्या मी इथं पाडून घेणार आहे, अगदी छोट्याशा स्क्वेअरमध्ये करून घेते इथं वड्या मी. आणि तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन आला असाल तर कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि इथं बघा सगळ्या वड्या आहे ना मी अशा पाडून घेणार आहेत. सगळ्या वड्या इथं पाडून झालेल्या आहेत आणि या वड्या बघू शकताय पूर्ण थंड, थंडीचे दिवस असल्यामुळे ना अगदी लगेच थंड होतात, त्याचा काही विषयच नाहीये. आणि वड्या आपोआप अशा आहे ना निघतायत, अजिबात चिकटलेली नाहीये. मी बटर पेपर जो घेतला होता ना त्याला थोडंसं तूप लावून घेतलं होतं, त्याच्यामुळं वडी अजिबात चिकटलेली नाहीये किंवा चपटी झालेली नाहीये. आता वड्या आहेत नाही तर मी डिशमध्ये अरेंज करून घेते. आणि बघू शकताय अगदी एकसारख्या अशा वड्या दिसतात. कोणाला जर तुम्ही दाखवलं ना तर कोणाला वाटणार नाही की हा आलेपाक तुम्ही घरी बनवला, इतका सुंदर आणि सुबक होतो. तुम्ही सुद्धा करून बघा थंडी स्पेशल. आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझ्या फेसबुक पेजला जर फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा.